नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजकाल शेती करण्यासाठी मजूर मिळत नाहीत, कारण मजुरांची मजुरी सुद्धा वाढलेली आहे आणि त्यानंतर इतर काही सरकारच्या सुद्धा योजना आहेत आणि या योजनांचे पैसे येत असल्यामुळे, रेशन मोफत असल्यामुळे आजकाल शेतीमध्ये काम सुद्धा कोणाला करू वाटेना. मात्र जास्तीची मजुरी दिली तरच मजूर भेटत असतात आणि यामुळे बरेच शेतकरी हे शेती सुद्धा कसायला तयार नाहीत. कोणाला तरी बटईनं, ठोक्यानं किंवा हिस्स्यानं कशी तरी देऊन शेती बरेच शेतकरी हे करून घेत आहेत. मात्र आता यापुढे शेतकरी मित्रांनो, सरकारच MREGSच्या माध्यमातून आता मजूर शेतकऱ्यांना देणार आहे. ज्या शेतामध्ये ट्रॅक्टर जात नाही किंवा ट्रॅक्टरला सरकार जे अनुदान देतं किंवा ट्रॅक्टर देतं जमीन कसण्यासाठी, मात्र जर एखाद्या शेतामध्ये ट्रॅक्टरच जात नसेल तर त्या शेतकऱ्याला आता यापुढे MREGSच्या माध्यमातून मजूर सुद्धा सरकार देणार आहे. आता असा हा निर्णय कोणत्या सरकारने घेतलेला आहे याबद्दलची थोडक्यात माहिती आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये बघायची. तत्पूर्वी एक छोटीशी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि लाईक केल्यानंतर हाईप येतं ते हाईप दाबायला सुद्धा विसरू नका. तर शेतकरी मित्रांनो, महत्त्वाचा निर्णय आहे की या सरकारनं आजकाल तुम्ही बघता आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा शेतकऱ्यांना मजूर मिळत नाहीत. मग त्यामध्ये कोणतंही काम असू द्या, खत घालायचं असू द्या, खत पेरायचं असू द्या, उद्या कापूस येचायचा असू द्या, मुगाच्या शेंगा तोडायच्या असू द्या किंवा सोयाबीन काढायचा असू द्या, आजकाल रोजंदारीनं काम करायला कोणीच तयार नाही. आता सोयाबीन काढायचं म्हणलं की गुत्तच लागत आहे. एखाद्या वेळेस शेतकऱ्याची हळद काढायची असेल, हळदीसाठी तीच परिस्थिती आहे. म्हणजे कोणतंही शेतीतलं काम असलं तर रोजंदारीनं कोणीही मजूर काम करायला तयार नाही, कारण शासनाच्या बऱ्याचशा योजनांचा लाभ शेतकऱ्यांना त्या मजुरांना मिळत असतो आणि मग खायला प्यायला सगळं खर्चापुरते पैसे योजनाच्या माध्यमातून भेटायले म्हणल्यावर कोणताच मजूर शेतीमध्ये काम करायला तयार होणार नाही. मग त्यामुळे आता गोवा सरकारने एक असा निर्णय घेतलेला आहे की आपण ट्रॅक्टरवर तर अनुदान देतोच किंवा शेतकऱ्यांना ट्रॅक्टर देतोच मजूर शेतीत काम करण्यासाठी. आता तेथील एक विधानमंडळाचं अधिवेशन चालू आहे, तिथले एक आमदार आहेत केदार नाईक, यांनी मागणी केली सरकारकडे म्हणजे मुख्यमंत्र्याकडे की आपण आता यापुढे शेतकऱ्यांना ज्या शेतामध्ये ट्रॅक्टर जात नाही तिथं मजूर पुरवणार का, कारण त्या शेतकऱ्याला शेती करता येत नाही. म्हणून तिथले डॉक्टर सावंत मुख्यमंत्री आहेत, त्यांनी असा निर्णय जाहीर केला की नक्कीच आपण तशा शेतकऱ्यांना मजूर सुद्धा देऊ, त्यासाठी एक नियमावली तयार करण्यात येईल आणि त्या नियमावलीद्वारे MREGSच्या माध्यमातून शेतकऱ्यांना मजूर सुद्धा पुरवण्यात येतील असं त्यांनी तिथं विधानसभेमध्ये सांगितलेलं आहे.
आता शेतकरी मित्रांनो, तशीच परिस्थिती आपल्या महाराष्ट्रात आहे की मजूर मिळत नाहीत, मजूर मिळत नाहीत अशी शेतकऱ्यांची ओरड असते आणि परिस्थिती खरी आहे, कारण शेती करायला कोणीच तयार नाही. शेतीत कितीही काबाड कष्ट केले तर काही पुरत नाही आणि आजकाल शासनाच्या योजनामुळं कोणाला काम करू वाटेना. आता तसा जसा गोवा सरकारने निर्णय घेतलाय तसा आपलं सरकार घेईल का? कारण शेतकऱ्यांना मजूर मिळत नाहीत, शेती तर करावीच लागणार आहे, प्रत्येकाला खायला लागतंय, कारण आपला कृषी प्रधान देश आहे, शेतीवर अवलंबून आहे, म्हणजे ती शेती करावं लागेल. म्हणजे असा निर्णय आता आपलं महाराष्ट्र सरकार घेईल का, यावर शेतकरी मित्रांनो तुम्हाला काय वाटतंय नक्कीच कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. भेटूया अशाच नवनवीन वेगळ्या माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.